पण निश्चित एवढं सांगतो की 4 तारखेला या पूर्ण स्पर्धेचा मॅन ऑफ द सिरीज उद्धव ठाकरे असतील.
महाराष्ट्रात मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेली लोकसभा निवडणुकीसाठीची धावपळ आता बंद झाली आहे. सर्व राजकीय पक्षांना आता 4 जूनच्या निकालाची प्रतीक्षा आहे. तर या निवडणुकीत आपलाच विजय होणार असल्याचा दावा नेत्यांकडून केला जातोय. अशातच आता शिवसेना विरुद्ध ठाकरे गटाचे परभणीचे उमेदवार संजय जाधव यांनी या लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचाच विजय होणार असून या निवडणुकीत उद्धव ठाकरे मॅन ऑफ द सिरीज असतील असा विश्वास व्यक्त केलाय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना संजय जाधव म्हणाले, लोकसभा निवडणुकीची लढाई उद्धव ठाकरे विरुद्ध महायुती अशी होती. ठाकरेंनी स्वतःच्या कर्तृत्वातून ही लढाई लढली आहे. तसंच शरद पवारांसह काँग्रेस नेत्यांनीही चांगला प्रचार केलाय. 4 जूनला निवडणुकीचा निकाल लागेल, तेव्हा उद्धव ठाकरे मॅन ऑफ द सिरीज असतील आणि आघाडीच्या किमान 30 ते 35 जागा निवडून येतील असा दावा त्यांनी केलाय. यावेळी त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरही भाष्य केलंय. आतापर्यंत छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजासाठी लढा दिला. महादेव जानकर, गोपीचंद पडळकर आणि प्रकाश अण्णा शेंडगे असे नेते ओबीसींसाठी लढले. सर्व समाजांनी स्वतःच्या समाजासाठी लढा दिलाय. समाजानं सरकारला दबावाखाली आणून अनेक गोष्टी पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न केलाय. मग मराठा समाजाच्या पुढाऱ्यांनी असा प्रयत्न केला तर बिघडण्याचं कारण काय, वाईट वाटण्याचं कारण काय, असा प्रश्नही जाधव यांनी उपस्थित केलाय. Bureau report, Maharashtra news 24.